टेराकोटा मातीच्या गणपतीचं विसर्जन केल्यानंतर लगेच त्याची माती वितळून जाते. सुरुवात होते म्हणजे लगेच माती वितळायला. हे बघा, खाली बघू शकता तुम्ही कशी माती पडली आहे आणि हे बुडबुडे निघत आहेत. हे बघा, लगेच ती माती पाण्यात विरघळली जाते. लगेच त्यावर पाण्याची प्रक्रिया सुरू होते आणि बघा ते बुडबुडे येत आहेत आणि माती कशी विरघळत आहे ते पण बघा. हे बघा कशी माती सुटत चालली आहे. हे बघा, तुम्हाला दिसते. आता ती माती, पाण्याचा रंग मातीच्या रंगात सगळं एकजीव झाला आहे, त्यामुळे ते स्पष्ट दिसत नाही आहे. पण तुम्ही समजू शकता की ecofriendly Ganpati असतो जो मातीपासून बनलेला असतो, शाडू माती किंवा टेराकोटा मातीपासून, त्याचं लगेच विघटन होते आणि ते पाण्यामध्ये विरघळल्यानंतर त्याचं काहीच रासायनिक प्रक्रिया पाण्यात होत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही ecofriendly शाडू माती, टेराकोटा माती यापासून बनलेले गणपतीचे पूजन करत जा. त्यामुळे आपल्या नदीचे प्रदूषण होणार नाही. हे बघा कसं कसं सुटतं बघा, एक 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 एक. आता हे पूर्ण भिजल्या नाही गेलं आहे त्यामुळे, पण हे पूर्ण पाणी असतं ना यावर, तर हे सगळं त्याचं लगेच ते ह्या मूर्तीप्रमाणे पाण्यामध्ये लगेच ते विरघळली असते मूर्ती. हे बघा, वाईट तर वाटतं, पण काय करणार, आपला निसर्ग आहे आणि देवानेच निर्माण केलेला तो निसर्ग आहे, त्याचं जतन करणं आपलं कर्तव्य आहे. शेवटी चराचरामध्ये देव आहेच, त्याप्रमाणे आपली नदी माता ही पण देवस्वरूपच आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी असते.
सारखी प्रक्रिया होत आहे, सारखी पाण्यामध्ये बघा. इथे आता इथलं हालचाल झाली, इथली जी मूर्ती आहे ती हळूहळू पाण्यात विरघळली आहे. ही तर आधीच गेली आहे आणि ही पण चालली. ही पूर्ण पाण्यात भिजली नाही आहे त्यामुळे, पण ठीक आहे, होईल ते पण. चला तर पर्यावरणाचे संरक्षण करूया आणि आपले सण साजरे करूया.